गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात सर्वांना. सकाळचे जवळजवळ मला वाटतं सात वाजलेले आहेत आणि आपण जातो आहे आपल्या कोकणातल्या गावी. माझ्यासोबत आहे आपला मित्र कौशल
मी पण पहिल्यांदाच जातोय,
आणि आपण आपली गाडी घेऊन जातोय. कौशल पहिल्यांदा येतोय?
पहिल्यांदा जातोय विघ्नेशच्या गावी. बघू आता.
<laughs> हो, तर कौशल देखील आपल्या गावी पहिल्यांदा येतोय आणि मी सुद्धा असंच बाईक घेऊन म्हणजे असं वगैरे बाईकने वगैरे गेलं, बट मी असं स्वतः चालवत मी पण पहिल्या पहिल्यांदाच जातोय. पण खूप भारी वाटणार आहे, आपण जर्नी एन्जॉय करणार आहे. एकदम हळूहळू जाणार आहे, आरामात, आपल्याला काही कसली घाई नाही आहे. तर सात वाजता निघाले, बघूया आपण आपल्या गावी किती पोहोचतोय, किती वाजता पोहोचतोय. तर जास्त नाही, काहीतरी एक एकशे सत्तर किलोमीटर वगैरे आहे इथून, त्यामुळेच गाडी पॉसिबल आहे, त्यामुळे काय वाटत नाही. आता चला तर मग लवकर आता वेळ न वाया वाया घालवता आपण निघूया आणि आपल्या डायरेक्ट गावी पोहोचूया. म्हणजे जाऊ, मधला प्रवास तुम्हाला दाखवतो, आपला मुंबई गोवा महामार्ग वगैरे सर्व काय कसं आहे ते आपण बघू आणि मग पुढे डायरेक्ट आपल्या गावी जाऊ. चला तर या, तुम्ही पण माझ्यासोबत बनून राहा पुढे. आणि आपण कोणत्या कामासाठी गावी जातो ते पण पुढे सस्पेन्स आहे, ते थोडं बघा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काय करायचं आहे कौशल?
Do like and subscribe.
हां, तर do like share and subscribe. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर पहिलं जाऊन आधी सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी भेटूया. बोला गणपती बाप्पा Mangalmurti.
Morya Morya.
चला तर आताच आपल्या गावदेवी मातेचं दर्शन घेऊन आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर मित्रांनो आत्ताच आपण पोचलोय मुंबई गोवा महामार्गाला. बघतोय ऑफिशियली आपण आता आलो, इथून सुरुवात झाली आहे. मागे आपण जे बघताय इथून टर्न घेऊन आपण आलेलो आहे. आता पनवेल क्रॉस करून आता आपण पुढे जातोय. तर मग मजा आली इथपर्यंत येणं, थोडं ट्रॅफिक वगैरे होतं, ठीक होतं. पण आता इथून आपण जाऊ नॉनस्टॉप पुढे. पुढे काय दाखवता आलं तर ते मी तुम्हाला दाखवतो. आता आता ऑफिशियल आपल्या ह्या जर्नीला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. पुढे बघताय सर्व आहे, रस्ता वगैरे मोकळा आहे. थोडी गर्दी कमी आज संडे तर आहे, बट तरी पण बघूया कसं काय वाटतंय. चला तर मग पुढे बघूया काय काय बघायला भेटतंय आणि काय एन्जॉय करायला भेटतंय. चला
Let's go.
तर मित्रांनो आता येऊन पोचलोय कोलाडला. आता जरा नाश्ता करायसाठी म्हणून थांबलोय. आलो बराच वेळ गाडी चालवली, जवळजवळ अडीच तीन तास झाले असतील. कौशल कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
<laughs> हो, आता उन्हाचे थोडे चटके बसायला लागले.
आता जरा ऊन आहे.
गावी ऊन काय माहिती थोडं जास्त लागतंय, पण आहे ते आम्ही तरी फुल हँडचं वगैरे घातलं, त्यामुळे काय एवढं वाटत नाही. जरासं नाश्ता करायसाठी थांबलेलो सकाळी. कौशल काय खाऊन नाही आलाय, मी पण फक्त चहा बिस्किट घेतलेला. पण म्हटलं की आपल्या इथे कोलाडला मस्तपैकी असल्या भज्या वगैरे भेटतात, मिसळपाव वगैरे काहीतरी खाऊ आम्ही, नाश्ता करू. थोडं वेटिंग आहे, खूप गर्दी असते. म्हणजे इथे बघाल सर्व नाश्त्यासाठीच गाड्या थांबतात, मी बघितलं असेल. हा जो खोपोलीचा वगैरे जो आपला हा ही आहे फाटा आहे, जो खोपोलीवरून येणाऱ्या गाड्या जे इथून इथे भेटतात आणि कोलाडला त्याला इथे, तर इथे आपण आलेलो आहे. आणि आता जाऊ थोड्याच वेळात नाश्ता करू आणि मग पुढे डायरेक्ट मग नॉनस्टॉप डायरेक्ट घरी जाऊ. चला तर मग भेटूया आता, नाश्ता करूया. माझ्यासोबत या तुम्ही पण नाश्ता करायला. काय खायचं कौशल?
हो आता ते काय इथे मिसळपाव बघूया.
मिसळपाव खाऊया ना, बघूया आम्ही मिसळपाव खाऊ.
मिसळपाव कशी असते इकडची.
आलो आता आम्ही इथे हॉटेल अमोल हॉटेल म्हणून आहे, इथे स्पेशल आहे, भजी वगैरे चांगली भेटते, वापस मिसळ वगैरे खूप भारी भेटते. तर या आता आपण पण जातोय नाश्ता करायला, तुम्ही पण माझ्यासोबत या नाश्ता करायला. आता नाश्ता मागवलाय आम्ही, मिसळपाव घेतली आहे कौशल आणि मी. तर कौशल खाऊन सांगेल कशी आहे. कौशल सांग कशी आहे खाऊन. गरम आहे?
गरम आहे आणि एकदम झणझणीत तिखट आहे.
हा काय आवडली?
मस्त आहे,
आपण इथली फेमस कांदा भजी पण घेऊया नंतर आता थोड्या वेळातच. इथे खूप फेमस आहे. आता आम्ही सध्या अगोदर भूक लागली आहे म्हणून मिसळपाव घेतली आहे आणि यानंतर आम्ही घेऊ कांदा भजी जी इथली फेमस आहे. बघता आमच्या समोर टेबलावरती आलेली आहे बघा. चला तर या मग नाश्ता करायला माझ्यासोबत तुम्ही पण. तर आम्ही परत मिसळमधून पोट नाही भरलं म्हणून आता आम्ही कांदा भजी मागवली आहे. कौशल इकडची फेमस कांदा भजी आहे, कशी वाटते तुला, कशी लागली?
मस्त आहे, गरम गरम.
मस्त आहे, गरम गरम आत्ताच हा गरम गरम दिली आहे त्यामुळे. तर मग या बघूया आपण पण टेस्ट करून बघूया कशी आहे. इकडची खूप फेमस आहे कांदा भजी, एवढी फेमस आहे की आमच्या मम्मीने गावच्यासाठी मग मला पार्सल घ्यायला बोलवलं. पार्सल घेऊन ये बोलले आता फोन केलेला तर आपण तिच्यासाठी पार्सल पण घेऊन जातोय.
पाली
आत्ताच हॉटेलमध्ये जरा नाश्ता वगैरे करून निघालोय बाहेर. आता जाऊ इथून आपण पुढे नॉनस्टॉप. मग बघता इथे सर्वांचा हा नाश्त्यासाठीच हॉल्ट असतो इथे. हा खूप हा जो रस्ता तुम्ही बघता, हा जो पाली खोपोली मार्गे जो रस्ता आहे तो मुंबई महामार्गाला जो मिळतो त्या फाट्यावरती आपण आहोत. मजा आली, नाश्ता कांदा भजी इथली फेमस वगैरे आहे. आता झालंय नाश्ता वगैरे, पोटभर खाल्लंय. गाडी कुठे लावली रे आपण?
पुढे आहे ना, हां तेच काय ते कळत नाही.
हा पुढे.
बघते ते सर्व नाश्त्याचीच दुकान आहेत पूर्ण. मगाशी आलो तेव्हा खूप गर्दी होती इथे. आता सगळेजण नाश्ता वगैरे करून पुढे निघून गेलेत, तर आपण पण जातोय आता. नाश्ता वगैरे केलाय, नॉनस्टॉप जाऊ. हे बघा आपली गाडी इथे उभी आहे. हाय. आज मुद्दाम मी ह्यावेळी बाईक घेऊन ना आलो. म्हटलं की आपली गाडी नवीन आहे तर नवीन गाडीला पण गावची सफर जरा टेस्ट वगैरे करायची होती, बघायची होती, म्हणून मग आलो. तर मस्त आहे, कम्फर्टेबल आहे, एकदम स्मूथ चालते. कळायला पण नाही की काय कधी आपण आलो एवढ्या इथे. तर थोड्या वेळातच ही करून निघू पुढे आणि पुढच्या प्रवासाला लागू. तर आता मंडळी मित्रांनो आता आलो इंदापूरला. बघताय पुढे थोडी इथे ट्रॅफिक होती, जातो आता आपण फटाफट. तोपर्यंत कौशल तुम्हाला काहीतरी दाखवेल. बघ पकड, सरळ जायचं आपल्याला. हा जो इथे रस्ता गेलाय हा इथे तळा वगैरे जो आपल्या मानगाव इथून नऊ किलोमीटर आहे अजून. तर आपण चालू पुढे. तर मित्रांनो आताच येऊन पोचलोय मानगावला. बघताय समोर मानगाव बस डेपो आहे आणि हा जो निजामपूर मार्गी जो रोड येतो तो आहे. इथे पोलीस काकाने आपल्याला थांबवलंय कारण का ट्रॅफिक थोडी आहे. मानगावला ट्रॅफिक आहे अजून पण, कारण का दोन्ही साईडचे रस्ते त्यांना क्लिअर करायचे असतात. आताच पोचलोय, जवळजवळ अकरा वाजले, अकरा अकरा झालेत. आपल्याला एवढा वेळ लागला. सकाळी सात वाजता निघालेलो आपण, पण आपण आरामात आलो, न घाई करता मध्ये हॉल्ट घेत आलो, त्यामुळे काय वाटलं नाही. फक्त आता ऊन जास्त लागतं, अकरा वाजलेत, गावी ऊन खूप आहे, त्यामुळे आता मी जास्त त्या वेळ न वाया घालवता थोडंफार काहीतरी घेऊ घरच्यासाठी आणि डायरेक्ट वरती आपल्या गावी जाऊ. अजून आपल्याला इथून एक अर्धा तास लागेल गावी जायला. जे मानगावचे असेल त्यांना हा वडापाव सेंटर माहिती असेल, जो अगदीच लगत डेपोच्या बाजूला आहे. खूप फेमस आहे इथे मानगावची खासियत म्हणून. आणि हा इथे बघताय हा मानगाव बस डेपो. गाड्या लागल्यात ह्या साईडला. आपण आलोय, म्हटलं घरी काहीतरी वडापाव वगैरे घेऊन जाऊया म्हणून थांबलोय. चालेल का? इथे आपले वडापाव रेडी. Thank you. बघता इथे आता आम्ही एवढा बाजार घेतलाय, सर्व भाजी जरा घेतली आहे. वापस कलिंगड वगैरे. ह्या बघा, ह्या आपल्या काजूच्या बिया ज्या आपल्या कोकणात फेमस आहेत, आता सध्या भेटतात सर्वात महाग भाजी, काजूची सर्वात महाग भाजी जी आता कोकणात खाल्ली जाते. आपण पण घेतलेली आहे, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपयाला शंभर बिया भेटलेल्या आहेत, त्या आपण घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या भाजीसोबत आपण घेतलेल्या आहेत त्या आपण. आता जातोय, खूप ऊन वाढलंय, बारा वाजत आलेत आणि आता खूप हे होते. ते बघा इथे भाजलेल्या बिया पण भेटतायत सर्व आणि ओल्या बिया सर्व बघताय तुम्ही. हे बघा असं दोनशे अडीचशे रुपये शेकडा असे हे काजूच्या बिया विकतात. खूप भारी आहे कोकणात हेच जे आहे सुख, जे खास बोलतात ना वेगवेगळ्या सीझनचे वेगवेगळ्या अशी स्पेशालिटी काही ना काहीतरी आपल्या कोकणात भेटते. मग तो पाऊस असो, उन्हाळा असो किंवा थंडी असो, प्रत्येक सीझनचा असं वेगवेगळा वेगवेगळा असं काही ना तर काही ना तरी भेटतं. आणि हा बघा इथे सुखा बाजार, सुखा मच्छीचा बाजार सर्व बघा. फक्त इथे खूप आधी दुकानं होते, ॲक्च्युली ती दुकानं तोडलेली आहेत. तर आपण इथे गाडी लावली आहे, तिथून जाऊ लगेच. आता आपण वरती, खूप ऊन वाढलंय, लगेच आता जाऊ आणि घरी पोचू. थकायला झालंय थोडंसं, बट ठीक आहे, भारी वाटतंय गावी आलोय. आणि आता आपण ह्या ज्या रोडने आलो आता मी तुम्हाला दाखवतो श्रीवर्धन रोड जो लागतो श्रीवर्धन मानगाववरून, त्या रोडने आता आपण सरळ साई मार्गे आपल्या गावीवरती जाणार. चला तर मग भेटूया डायरेक्ट आता घरी. मित्रांनो आता आपण पोचतोय आपल्या गावी. त्यात तुम्ही आपलं हे आपलं इथे समोर बाजूला जे दिसतंय, कशा बाजूला दाखव, ते आपलं कुलदेवतेचं मंदिर आहे तिन्ही गावांचं मिळून. आता आपण इथून आपल्या ह्या ह्याच्याने वरती आपल्या गावी जाऊ, पण तोपर्यंत तुम्हाला दाखवतो आपल्या तीन गावाचं मंदिर आहे, बघताय. पाया पडून घेऊ हे करून आणि जाऊ. आताच होळी वगैरे सण साजरा झाला तिन्ही गावाचा मिळून. आपण शिमगा झाल्यावरती आलोय गावी. दोन्ही साईडून जायला रस्त्यात आपल्या, इकडून पण आणि इकडून पण. मग आपण जरा शॉर्टकट म्हणून आपण इथून जातो आता आपल्या गावी. चला तर मग जाऊया वरती आपल्या घरी. तर मित्रांनो पोचलोय आपल्या कोकणातल्या गावी. गावी आलोय तर गावी यायचं कारण मी तुम्हाला बोलणार होतो की का आपण गावी येतो तर तुम्हाला दाखवतो. आलोय आजूबाजूचा परिसर, हे आपल्या आपल्या मागच्या दारात आपण उभे आहे, म्हणजे मागचं हे आपलं घराचं हे आहे. तर गावी यायचं कारण आपलं हेच होतं की आता आपल्या घराचं काम चालू आहे कलरिंगचं. हो, तर आता आपल्या मे महिन्यामध्ये आपल्या गावाचं भावाचं गावी लग्न आहे, तर त्यासाठी बघताय पूर्ण आपल्या <coughs> घराला कलरचं काम चालू आहे. <clears throat> तर तेच कलरचं कामच बघण्यासाठी मी आलेलो गावी. ते बघताय पूर्ण कलरचं काम चालू आहे. <clears throat> इथून बघताय सगळं आमचे पेंटर सर्व इथे. हाय हाय, बघताय घराचं काम चालू आहे. तेच म्हटलं दोन दिवस सुट्टी घेऊन आपण आलोय. दादा होता एवढा दिवस, तीन चार पाच सहा दिवस झाले दादा होता, बट मी पण आलो दोन दिवस. म्हटलं कौशल सोबत की आपण पण आपल्या घरी जाऊन जरा बघून येऊया काम कसं चाललंय. <laughs> ते आमचे कॉन्ट्रॅक्टर साहेब इथे बसलेले आहेत.
तर मी तुम्हाला घराचा आपला फायनल लुक जेव्हा आपला कलर जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच मी तुम्हाला दाखवतो. आता सध्या तरी असंच बघून घ्या, कारण का जेव्हा आपलं घर पूर्ण जेव्हा पेंटिंग होईल तेव्हा खूप भारी वाटेल. तर थोडेच अजून दहा पंधरा दिवस ज्यानंतर होईल त्यानंतर मी नक्की पुढच्या वेळी जेव्हा गावी येईल तेव्हा तुम्हाला आपलं घर नक्की दाखवेन. माझं कोकणातलं घर हा आपला ब्लॉग नक्की बनेल तेव्हा. तर सध्यापुरती एवढंच आहे. हे बघा आपलं सगळं आता काम चालू आहे. होईल अजून एक तरी किती दिवस लागतील हो? तरी एक पाच सहा दिवस अजून लागतील. अच्छा, जास्त दिवस जातील अजून. अच्छा अच्छा. तर तेच बघताय सर्व आपलं पी ओ पी पुट्टी भरण्याचं काम चालू आहे. ते झाल्यानंतर मग कलर होईल फायनल. त्यानंतर कलर झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतो की आपला फायनल लुक आपला कसा जो दिसेल. याचा बाहेरचा थोडा आता सगळं हे चालू आहे, त्यामुळे मी आधी तुम्हाला दाखवत नाही. जेव्हा फायनल होईल सर्व त्यानंतरच मी तुम्हाला दाखवतो. चला तर मग भेटू आता पुढे काहीतरी. आता आलोय गावी, थोडं काय बघूया, हिंडणार फिरणार, थोडं मजा मस्ती करू. दोन दिवस आहेत तर तेवढंच जरा मुंबईच्या धाकधुकीच्या जीवनातून जरा शांततेकडे. गावी पूर्ण आता शांत आहे सर्व, चाकरमानी वगैरे गेले होळी करूनच आता. आपण आता आलोय, बघू थोडं जाऊ फेरफटका मारू गावात वगैरे.
वर्षाचा हात भेटून नारळ देत्या मान्य करून घे. ढोरा गुरा पोरा माणसा सुखपती ठेव. आनंदाचे दिवस दाखव. पाठीशी सतत उभी राहा. हर हर महादेव.
मंडळी आता आलोय आपल्या जे आपली कुलदेवता आहे तेच आपलं जे तीन गावकीचं जे मिळून मंदिर आहे कुलदेवाचं, त्या मंदिरात आता आपण आलोय. तर आजची अशी प्रथा आहे की जी होळीची सा म्हणजे सानेवरती देव पूजले जातात होळीच्या तीन दिवसासाठी, ते देव आपले मंदिराबाहेर असतात, अशी प्रथा आहे. मला देखील माहीत नव्हतं, मी आज आलो ह्या निमित्ताने मला हा क्षण अनुभवायला मिळाला. तर तेच सर्वांचे गावगावीचे नारळ त्या ठिकाणी दिले जातात बाहेर, इथे सानेवरती तिथे देव बाहेर असतात, तिथे नारळ पूजून मग ही जी होळीची केलेली असते ती बुजवून त्यानंतर मग देव पुन्हा आपल्या इथे विराजमान होतात मंदिरामध्ये. तर तिथेच आता आपण मंदिरात आलेलो आहे. या आणि माझ्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या. मंदिरामध्ये आलो आहे तर आमचं मंदिर पण तुम्हाला दाखवतो तीन गावकीचं. हे बघा आमचं एक कुलदेवाचं गावचं मंदिर आहे. हे बघा सध्या थोडं कामकाज चालू आहे मंदिराचं, डागडुजीचं. आणि यंदाची यंदाच्या वर्षी आपली यात्रा देखील आहे जी चैत्रामध्ये असते, एप्रिल महिन्यामध्ये. ती देखील मी तुम्हाला जमल्यास दाखवेन नक्कीच. बघताय हा असा आपला मंदिर परिसर आहे. हे बघा, मग जाऊया मंदिरात आतमध्ये. आपली सोमजाई देवी, पद्मावती देवी, भैरवदेव आणि कालिका माता हे आपले चारही देवी ते आहेत. बघताय हा मंदिराचा परिसर आतमधला गाभाऱ्याचा. आणि माझ्यासोबत आलाय गोलू. गोलू हाय कर.
<laughs> तर आम्ही आलो होतो सानेवरती नारळ देण्यासाठी देवाला. ते समोरच आहे, बघताय आपली सान आणि ह्या मंदिराचा परिसर आहे. थोड्याच दिवसात म्हणजे आता एक इथून पुढे अजून एक दहा पंधरा दिवसामध्ये आपली जत्रा आहे, जी दरवर्षी असते चैत्र महिन्यामध्ये, एप्रिलमध्ये. तर ती जत्रा आहे, त्या जत्रेच्या निमित्ताने पुन्हा देखील गाव भरेल आणि इथे खूप ह्या अशा प्रांगणात इथे जत्रा भरते. तर ती जत्रा देखील असेल तेव्हा देखील मी तुम्हाला ती दाखवेन. आणि बाकी हे आपलं कुलदेवतेचं मंदिर आहे. मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून मला. तर मग असंच गावी आलो, तर गावी आल्यावरती अजून एक वेगळी प्रथा आपल्या गावाबद्दल आपल्याला कळाली, जी की माहीत नव्हती मुंबईला राहून. तर हेच गावचं एक वेगळं पण जगायला भेटतं गावी आल्यावरती. खूप शांतता आणि खूप भारी वातावरण, प्रसन्न वातावरण आहे. सर्व गावकऱ्यांसोबत येऊन तिथे तुम्ही बघितलं मगाशी मी दाखवलं, जे असं नवस बोलून जे काय असतं, कुणाचं काय असतं, त्यानुसार तो नारळ दरवर्षी द्यावा लागतो प्रत्येक घराचा. तरच ते नारळ वगैरे दिला, मस्त वाटलं. आलो तर गावकऱ्यांसोबत थोडे ते फेरफटका मारेन आणि मग पुढे वरती आपण जाऊ घरी. ते आपले तिघे गावातले छोटे मेंबर, छोटी गँग आली आहे माझ्यासोबत, त्यांना घेऊन आलो मी गाडीवर आणि ते मंदिरात आता पाया वगैरे पडून आम्ही जाऊ वरती. तर मित्रांनो आता आम्ही आलो आमच्या आंब्यांकडे. तर बघताय आपला तलाव आहे छोटासा, जिथे उपले असते, तिथे आपले सगळे मित्रांसोबत आपण आलोय. आम्ही आंबे काढायला. कौशल आंबे दाखव, कौशल आंबे दाखव. हे बघा एवढे आंबे आंबे काढलेले आहेत, एवढे आंबे काढले. आता आपल्या आलोय तर आंब्यांच्या जागेमध्ये आपले कलम आंबे बघायला. बघा आलेलो आपण आपल्या आंब्यांकडे. यंदाही आपले आंबे जरा वनव्यामुळे जळालेत, थोडी डागडुजी कमी पडले त्यामुळे. आपल्यासोबत इथे आपली चिल्लर पार्टी आली आहे, गावातली शाळा सुटली यांची लवकरात म्हणून आलेले आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथे.
आणि हे बघा आंबे बघा, हे बघा छोटे छोटे आताशी ही आले आहे, हाताला लागत कलम आंबे आहेत सर्व हे आमचे.
अरे जरासे हे झाले तरी ते. हे बघ.
फक्त असे हाताला भेटतात असे असतात ते, बट
हे बाबू तुझ्या डोक्याच्या वरती बाबा, डोक्याच्या वरती.
हम्म हे बघा हाताला लागतील असे आंबे असतात, पण अजून हे कवळे आहेत. हा बघा हा आंबा बघा, हे बघा अजून हे कवळे आहेत, एवढी साईज आहे ही, बट हे कालांतराने मोठे होतील, तेवढेच थोडेफार आपल्याला चाखायला भेटतील. मित्रांनो ही वेगळी जी मजा आहे झाडावरचे आंबे, हे बघा इथे आंबे दिसतात. हे आंबे दगडीने पाडायची जी मजा होती ना गावची, हीच खरी मजा आहे. बघा लहान पोरं इथे खाली दगडं आहेत, घेतात आणि मारतात. हे बघा एक दोन पडलेले आहेत बघा, कौशल झाडावर चढलेला आणि आता खालून दगडं मारून ट्राय करतात. भले आंबा पडो या ना पडो, पण ती जी दगड मारण्यात जी मजा आहे ना, आणि ते दगड मारून पाडून आंबा खाण्यात जी मजा आहे ना मित्रांनो, ती मजा कशातच नाही. ही कैरी आता आपण खातोय, पण खूप भारी आहे. पिशवी भरली आपण मगाशी कौशल झाडावर चढलेला, ते काढलेले आहेत, बट एक वेगळं बालपणाची आठवण येते की आम्ही पण लहानपणापासून खूप असे दगडं वगैरे मारले ह्यांच्या वयाच्या. ते बघा, हे जे आपले मित्र आलेले आहेत गावचे सर्व चिल्लर पिल्लर, तर हे ह्यांच्या वयाचेच असताना आम्ही पण असेच रानात एकदम जाऊन दगडं बिगडं मारून झाडावर चढून आंबे काढायचो. बघूया कुणाचे पडते का. कौशल पडते का एकतरी? पडलेत काय? हे बघा इथे असे आंबे आहेत बऱ्यापैकी अजून, ते काढतोय आता. हम्म. तर मग कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज जाऊन आधी सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओ पाठवा. बघा आपले आता सर्व चिल्लर पिल्लर मित्र बोलतायत सबस्क्राईब करा, तर तुम्ही पण नक्की सबस्क्राईब करा.